नमो बुद्धाय, जय भीम। आप देख रहे हो RR blog. इस समय मैं हूँ kiran patankar चौक पे, जहाँ पे kiran patankar श्रद्धांजलि गीतों का यहाँ पे नजराना है। आप देख सकते हो यहाँ पे पाटणकर परिवार की तरफ से यहाँ पे यह प्रोग्राम का आयोजित किया गया है और यहाँ पे श्रद्धांजलि का प्रोग्राम है। और यहाँ पे प्रकाश पाटणकर और उनका परिवार, ऐसे अनेक दिग्गज कलाकार यहाँ पे आएंगे। छोटा मजिशोला हो,
सम्यक क्रांतीचे अग्रदूत महाकारुणिक तथागत बुद्ध,
anand shinde, Sushma देवी, ऐसे अनेक कलाकार यहाँ पे आएंगे।
विश्ववंदनीय परमपूज्य डॉक्टर आंबेडकर,
अभी आप देख रहे हो यहाँ पे नागोराव पाटणकर का यहाँ पे फोटो है और kiran patankar का फोटो है।
बुद्ध कबीर फुले आंबेडकर विचार प्रवाहाला समर्पित असं मार्गदर्शक तत्व, त्या सर्व मार्गदर्शक तत्वांच्या मार्गदर्शनात्मक मूल्यांना स्मरण करून आज
इस पे अभी बुद्ध वंदना होगी और यहाँ पे प्रोग्राम शुरू हो रहा है। आप देख सकते हो यहाँ पे बहुत बड़ी भीड़ है और लोगों का आना शुरू हो चुका है। किरणताई पाटणकर इनकी श्रद्धांजलि पर यहाँ पे प्रोग्राम है और बड़े बड़े दिग्गज नेता और कलाकार,
बुद्ध कबीर फुले आंबेडकर विचार सांस्कृतिक क्रांतीच्या वाटचालीतील आधुनिक काळातील स्वसंवेदनी आणि मराठी, हिंदी आणि उर्दू या भाषेवर अतिशय उत्कृष्ट असे सिंहाचा छावा म्हणून सदोदित आपल्या काव्यात्मक गायनातून ज्यांनी प्रबोधनात्मक अशी वाटचाल केली त्या स्मृतिशेष किरणताई पाटणकर यांच्या या पुण्यस्मरण दिनाच्या पुण्यस्मृतीपर आयोजित या आदरांजली सभेमध्ये एक सांस्कृतिक काव्यमय अशी श्रद्धांजली आयोजित केली गेलेली आहे.
नागपुर के आमदार नितिन राउत और मिलिंद माने, ऐसे अनेक नेता और दिग्गज कलाकार यहाँ पे आ रहे हैं। आप देख सकते हो। और यहाँ पे अभी त्रिशरण पंचशिला होगी और यहाँ पे यह प्रोग्राम है। तो दोस्तों यह वीडियो पूरा देखना और इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करना। Thank you.
आणि या कार्यक्रमामध्ये आपण तथागत बुद्ध, विश्वभूषण डॉक्टर आंबेडकर आणि स्मृतिशेष नागोरावजी पाटणकर आणि किरणताई पाटणकर यांच्या प्रतिमेंना पुष्प अर्पित करून माल्यार्पण करण्यात येईल. तेव्हा
Hello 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 hello, mic check, hello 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 hello. लोकशाही गणराज्याचे आद्य प्रवर्तक महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, धम्मनायक प्रियदर्शी सम्राट अशोक, युगनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आदर्शांचं मनापासून स्मरण करतो. केवळ विदर्भ महाराष्ट्रच नव्हे तर अख्खा भारत ज्या माणसाने आपल्या प्रबोधनात्मक आंबेडकरी चळवळीसाठी ज्यांचं फार मोठं योगदान राहिलेलं आहे ते कव्वाली सम्राट स्मृतिशेष नागोरावजी पाटणकर आणि नुकतंच ज्यांचं दुःखद निधन झालेलं आहे त्या किरणताई पाटणकर रोडगे यांच्या पावन स्मृतींना विनम्र अभिवादन करतो. आपल्या आदर्शांचं या ठिकाणी विधिवत पूजन होणार आहे. त्यानंतर आपण सामूहिकरित्या त्रिशरण आणि पंचशील ग्रहण करणार आहोत. ही जबाबदारी मी पूजनीय भिक्खूगणांकडे सोपवतो आहे. तत्पूर्वी आपल्या आदर्शांचं आपण विधिवत पूजन करणार आहोत. मी विनंती करतो समस्त पाटणकर कुटुंबियांना, त्यासोबतच पूजनीय भिक्खूगणांना आणि इथे उपस्थित मान्यवरांना की आपण सर्वप्रथम महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, युगनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विधिवत पुष्पांजली अर्पण करावी. सन्माननीय पाटणकर कुटुंबीय या ठिकाणी आहेत. मी त्यांना सुद्धा विनंती करतो की दादा वहिनी आणि समस्त पाटणकर परिवार, त्यासोबतच भंतेजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सगळ्यांना मी विनंती करतो की आपण सर्वप्रथम आपल्या आदर्शांचं पूजन करावं. पुष्पांजली अर्पण करून आपण आपल्या आदर्शांचं पूजन करावं. या ठिकाणी आपल्या आदर्शांचं पूजन होत आहे. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या चरणी पुष्पांजली अर्पण होत आहे. पूजनीय भिक्खूगण आणि पाटणकर कुटुंबीय आणि सोबतच इतरही मान्यवर पाहुणे.
स्मृतिशेष नागोरावजी पाटणकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. मी पूजनीय भिक्खूगणांना विनंती करतो की आपण स्मृतिशेष नागोरावजी पाटणकर आणि स्मृतिशेष किरणताई पाटणकर यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करावं. सूर्य सेनापती कव्वाली सम्राट कालगत स्मृतिशेष नागोरावजी पाटणकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. सोबतच स्मृतिशेष किरणताई पाटणकर यांच्या प्रतिमेला पाटणकर कुटुंबियांच्या वतीने माल्यार्पण होत आहे. मी या मंचाच्या पुढे असणाऱ्या सर्व बांधवांना नम्र विनंती करतो की कृपया आपण शांतता धारण करावी.
तोडलं वासे तोडून दे.
स्मृतिशेष नागोरावजी पाटणकर, स्मृतिशेष किरणताई पाटणकर यांच्या प्रतिमांचं या ठिकाणी विधिवत माल्यार्पण होत आहे.
आजच्या या सांस्कृतिक श्रद्धांजली कार्यक्रमाच्या अनुषंगाने स्मृतिशेष किरणताई पाटणकर रोडगे यांनी संपूर्ण ह्यात देशामध्ये गावकुसांमध्ये आपल्या काव्यात्मक ह्या प्रबोधनातून जनसामान्याच्या मनात बुद्ध कबीर फुले आंबेडकरी विचारांच्या परिवर्तनाचा वारसा हा पदोपदी वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून आज आपण या प्रसंगी सर्वांनी हात जोडावं आणि बुद्ध धम्म संघ या तीन रत्नांना अभिवादन करून पंचशिलेचे 5 व्यवहारिक तत्व पालन करण्याचा संकल्प करून घ्यायचा आहे. त्या सर्वांनी हात जोडावं, म्हणावं बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मूसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरय मज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि।
नमामि बुद्धं गुणसागरन्तं नमामि धम्म सुगतेन देशितं नमामि संघ मुनिराज सावकं नमामि पच्चेक बुद्ध विशुद्ध सत्ता सदा होंतो सुखी अवेरा कायो जिगुच्छो सकलो दुगंधो गच्छन्ति सब्बे मरणं अहंच अनिच्छावत संखारा उपादवय धम्मिनो उपज्जित्वा निरोजन्ति ते सं उपसमो सुखो। अनिच्छावत संखारा उपादवय धम्मिनो उपज्जित्वा निरोजन्ति ते सं उपसमो सुखो। अनिच्छावत संखारा उपादवय धम्मिनो उपज्जित्वा निरोजन्ति ते सं उपसमो सुखो। सब्ब पापस्स करणं कुशलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपनं एतं बुद्धानुशासनं। साधु साधु साधु।
यानंतर आपण 2 मिनिटे स्मृतिशेष किरणताई पाटणकर यांच्या नॉर्थ नागपूर महिला फोरमच्या वतीने संपन्न होतो आहे.
बंधू आणि भगिनींनो, विदर्भ केवळ महाराष्ट्रच नव्हे आणि केवळ मराठी भाषिकच नव्हे, मराठी, हिंदी आणि उर्दूवर ज्यांची प्रचंड कमांड होती त्या किरणताई पाटणकर आज जरी आपल्यात नसल्या पण किरणताईंना घडवणाऱ्या त्यांच्या मातोश्री सरुबाई पाटणकर आज हयात आहेत. त्या माऊलीला खरंच वंदन करतो.
या कार्यक्रमाचे संयोजन समितीच्या वतीने तक्षशिलाताई वाघधरे या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करतील आणि त्यानंतर सर्व.
आहे आपण जर जमत असेल त्या ठिकाणी जर आपण आपलं स्थान ग्रहण केलं तर फार बरं होईल.
हॅलो, तक्षशिलाताई, हॅलो.
संपूर्ण विश्वाला शांतीचा आणि करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, स्त्रीमुक्तीचे प्रणेते महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या परिवर्तनवादी चळवळीच्या समग्र क्रांतिदूतांना मी या ठिकाणी वंदन करते. स्मृतिशेष किरणताई पाटणकर यांच्या आदरांजलीचा या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे त्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित सन्माननीय.